मित्रांनो, आपण आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, ज्या ठिकाणून आपल्या बीडची जी आहे भव्य शांतता रॅली सुरू होणार आहे मित्रांनो. आणि अजून जरांगे पाटलाचं आगमन झालं नाहीये, पण लाखोच्या संख्येने गर्दा, मराठ्यांचं भगवं वादळ तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत मराठा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत ही मराठ्यांची लाईन आहे मित्रांनो. म्हणजे सात ते आठ लाख पार करून मराठे एवढ्या मोठ्या संख्येने जे आहेत बीडमध्ये एकत्रित आलेत. हे दृश्य पाहण्यासारखं आहे, अंगावर काटा यावा अशा प्रकारचं हे दृश्य आहे. परत बघायला कधी मिळेल माहीत नाही. एवढ्या मोठ्या संख्येने मराठा आज बीडमध्ये पाहायला मिळतोय मित्रांनो. डोळ्याचे पारणं फिटलं, डोळ्याचं पारणं फिटलं म्हणजे आपण म्हणतो जेव्हा ही वस्तू बघितल्यानंतर यापेक्षा भारी दुसरं काहीच पाहण्यासारखं असू शकत नाही. तर आज डोळ्याचे पारणं फिटलंय बीडमध्ये, एवढ्या मोठ्या लाखोच्या संख्येने मराठा आज बीडमध्ये. एक मराठा, लाख मराठा, सहा कोटी मराठा.